सो ढँटडॅन पगोली is ready.
आपले ही मच्छरची भाजी, मच्छरची भाजी करायला लागला.
मच्छर कवरा, मच्छरचा एक पॅटीस बनल.
हो, कुठं? हो हो, मम्मी माझ्याकडे दिला. मी हॅलोला पैसे
आम्ही जातो. डा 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 डा, कसली मोठी आहे बघ. एक महिना थांबायला लागेल.
बाबा या असं कसं?
आता पकडाल कशी? अरे यार, हे पडली. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही मम्मीच्या बड्डेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही जो जी मजा केली फार्म हाऊसला, तो ब्लॉग बघत बस. तुला घेऊ का मी ब्लॉगमध्ये? हां, सो आमचं जेवण वगैरे झालं. अं, गुड्डू जेवायची बाकी आहे. गुड्डूचा ताट इथे आहे. गुड्डू, सो मस्तपैकी कोळंबी आणि बोंगा मासा होता, काळा मासा.
आम्ही जेवलो टाकताय बाकी.
आणि गुड्डू जेवायची बाकी आहे. गुड्डू जेव.
स्वतःचा ताट तो आम्ही कवाच जेवल्या.
माझा हात बघ, मी आताच हात धुवून आलो. मी जेवलो.
काय मी जेवलं, मी पटापट.
जेव गुड्डू, जेव
सगळे राजकुमारचं जेवण येतो.
जेव
आता ह्या का खालच्या काय माहिती.
जेव गुड्डू.
बाबा कसं होणार?
नाही बघ मम्मी.
सो खूप धमाल केली होती आम्ही त्या ब्लॉगमध्ये आणि खूप मजा केलेली. सो तुम्ही जर तो ब्लॉग बघितला नसेल तर चॅनलला जाऊन नक्की बघा. आणि हा चॅनल नवीन आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. हे बघा, स्वतःच्या बड्डेची पार्टी स्वतःच काम करते.
बाबांना तर नक्की आणा, कारण की आहे ना पाच जे गोव्याला गेलेले ना बाबा,
हा, बाबा आणि माझा मुलगा दोघ जण गोव्याला गेलेले.
अच्छा
हो हो.
तेव्हापासून खूप ओळख झाली. तर बोलले
अच्छा अच्छा.
दोघांचा व्हॉट्सअप चालू असतो, माझ्या
बाबांना सांगायला सांग, नक्की येऊन
हा चालेल.
मुलांचा आणि बाबांचा.
घेऊन या पप्पांना पण.
नक्की येऊ,
अच्छा.
हा, या सगळ्यांनी नक्की.
नक्की. हो हो.
जा बाबा.
तीस ना.
गुड्डू
हा, तीस सोमवारी.
तीस तारखेला संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार आई माऊलीच्या दर्शनाला या सगळ्यांनी.
नक्की नक्की.
ही आमची आहे. मनापासून तुम्हाला आभार व्यक्त करतो.
Thank you.
या नक्की सगळ्यांनी.
हो हो, नक्की येऊ.
देवीची प्राण प्रतिष्ठा आहे तीस तारखेला, तीस जून.
हम्म. तीस तारीख.
तीस जूनला
चालेल, नक्की येऊ आम्ही.
आले तर खूप आनंद होईल, सगळेजण आले
खूप खूप आनंद होईल,
नाही नाही, येऊ येऊ.
तर नक्की या.
कारण की आपली भेट अशीच होते कुठे ना कुठे
आणि पप्पाला नक्की आणा भक्तीताई.
हो
कार्यक्रमामध्ये.
हो
हो.
आता निलेश दादांची इथे झाली, नंतर आपण एकविरेला भरपूर वेळा भेटलो,
चालेल.
हो
त्याच्यानंतर गाण्याची शूटला भेटलो आपण शनी दादाचे.
हा, हो.
चालेल. तर गाईज गुड मॉर्निंग. टी व्ही बघता बघता झोपून गेलो, गोळ्यांनी झोप येते बहुतेक. सो उठलो, उठल्या उठल्या गुड्डूने दूध आणि एवढी मोठी पिशवी आणून दिली नाश्त्याची. आणि हा सामान बघून असं वाटतंय पंकज भाऊ आले. पंकज भाऊ जे काल इथे गेलेले फार्म हाऊसला. पंकज भाऊ कुठे आहात?
हा कोंबडी कोंबडी
<coughs> कोंबडी काय कोंबडी बनल्या?
कोंबडीवाला झाला, कोंबडीवाला.
गाईस तुम्ही बघा, गुड्डूने पंकज भाऊला कोंबडी बनवून ठेवले. कुठे आहेत?
हे काय इकडं आता आराम करायला आलो तर जरासं तुम्हाला चमचमीत खायला द्यायला पाहिजे ना,
वा भाऊ. <laughs>
तर आपला गावठी उपायच, आपले मासे पण खालीच आणि चिंबोरे पण
गुड्डूचा कुठे?
खाली.
खाली काय करता?
बघ जा, मम्मीला कामाला लावलं, आराम करायला लागले ना.
काय मम्मीच शांत नाही बसत. सर थांबा, बाहेर बघूया मम्मी कुठे आहे. वा रे वा, मल्यान ने ना माझ्या मम्मीला, मल्यान नाही त्यापेक्षा.
Shut up.
जा मी मल्यान जा.
इथे मला नाहीये, इथे फक्त गार्डन आहे.
अच्छा गार्डन मध्ये फिरते. हो हो, दोन दोन बाजू आहेत गाईज. एकदा एक मल्यान मम्मी काम करते आणि दुसरी बाजू मम्मी गार्डन मध्ये फिरते. हाय हाय हाय, खूप उठला
अरे गवता झाल्या मम्मी. कणाच झाड तो नाही ना कणाचा
गुड्डू.
बाबा.
नाल्यान जाशील डायरेक्ट तशीच नाल्यान झटका लागून. आणि हा गाईज, हा समोर आहे तो गुड्डूचा प्रायव्हेट स्विमिंग पूल.
आता खाली आहे गाईस, तुम्हाला चमत्कार दाखवतो मी.
काय या काय दिसला
तो बाई तुम्ही ते हे केलं नाही का?
हा
पगोल्या तर नाही टाकीत?
पगोळे पगोळे, पण या आता भरलेले नसतील चिंबोऱ्या.
बाई हिंमत असेल तर उपटून दाखव.
नाही हिंमत माझ्या, नाही हिंमत
माहिती आहे हिंमत आहे पण त्याला काम नाही करत.
माझ्या, नाही हिंमत. चप्पल कुठं?
मम्मीने नाही घेतली माझे. तो झाड उपटून दाखव.
यो
हा तोच.
अख्ख्या पालद्या कुणाला अपघात लागला त्याला.
यो
अरे मूर्ख, दुसरा पण उपटला का? तो कोणाचा उपटला? दोन मुलं आले ना का हातात?
अरे बाई,
पागल.
काम करायचं असं करायचं ना, काम करायचं
कचोरी कालदीचा का ना तो गुड्डू,
हा
असं करायचं
कचोरी कालदीचा
काय माहिती, पागल आदमी आहे.
का नंतर लोक लोक बोलली पाहिजेत, नंतर लोक बोलली पाहिजेत, ए बाबा तू ठेव.
हो ना, त्या बघ तुटला बघ बाई. नाही नाही, तो सफेद फुल आहे तो ना
काय माहिती कोणाचं, आपण तो लुवलेलंच झाड. ए त्या त्या मम्मी त्या लावतो.
कुठं लव कुठं झाडू पडले? <coughs> तो बरोबर आहे.
लागला होता बघ ते.
कुठं लाव?
कोणता तरी फोन वाजते का? कुठे आहे मोबाईल? द्या.
पंकज ठाकूर मच्छीवाले. ऐक, तू ते पगोले टाकीत घेतले. तू झाड लावसा कुठे?
हॅलो.
हॅलो.
सध्या मी कामात बिझी आहे.
भाऊचा फोन. भाऊ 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 मात्रे.
तू बांधायचा का ते?
हम्म.
तो कसला झाड हो?
ते नख्या का कापल्या?
बाबा मच्छर बघ, मच्छर बघ.
मग न- नखा का कापल्या त्याची कोंबडीच्या?
असेच काय त्याचं लॉजिक नाही, लॉजिक काय नाही, असेच कापले.
<laughs>
हॅलो. काय?
मच्छर बघ बाबा.
हो.
माझा फोन काय आला, बाथरूम मध्ये गेलो, लाईट नव्हती ना. बेडरूम बाथरूम मध्ये कसं इन्व्हर्टर कनेक्शन नाहीये.
सो हा आहे गुड्डूचा प्रायव्हेट स्विमिंग पूल.
टॉर्च लावली, टॉर्च लावून उचलला बराच मोबाईल बालदीत पाणी आईचं बालदींच्या उचलला.
पाणी कमी झालं ना आता?
मासा कसा आपल्या हातांशी सटकते, तसं सटकला नाही. टप होता छोटा, त्याच्यात पण पाणी होता, त्याच्यात जाऊन पडला.
आईला अख्खा दिवस थकलो झोपून झोपून, अख्खा दिवस थकलो झोपून झोपून ना खालती गेलो तर सगळ्यांना काम लागे, सगळ्यांना खाली लागला का?
नाही, मग तो आयफोन तर माझा हे आहे ना, वॉटरप्रूफ आहे ना. मग तो थोडासा पाणी कसं तो बहिणी काढला याच्याने, तो ऍप असतो त्याच्याने.
मला आता आलो ना मी.
मग बोलला
तुम्ही केव्हा आल्या खाली?
नवीन ऍप मध्ये तो असतच होतो, तो चांगला तर डबल ठेवली.
मी एकटी चलतो अशी चालत चालत.
गार्डनच्या नावाखाली.
हो. ना सकाळपासून झोपलेलीच ना, मग बरं जाऊन दे.
कामाला लावलं बोल गार्डनच्या नावाखाली.
<laughs>
नाही नाही.
सो ढँटडॅन पगोली is ready.
आपले
हा हा
ही मच्छरची भाजी, मच्छरची भाजी करायला लागला.
मच्छर कवरा, मच्छरचा एक पॅटीस बनल.
हो, कुठं? हो हो, मम्मी माझ्याकडे दिला. मी हॅलो पैसे
आम्ही जातो वाव चालत.
नाही ना. हा काय होते?
कितना ब्लड खाया मेरा. वावो येते
हा
वाटतं ना, कोपऱ्यान टाकते ना.
हम्म.
हम्म.
बंद. मम्मीला पण तेच बोललो,
आई पपई.
आम्ही आता आम्ही आता काय करायला आलो असं विचार तर समोर
सो गाईज, एक पगोली टाकलेली आहे आणि दुसरी रेडी करू आता.
ना पाला पण सुकलेला तो कपाट नेला साफ करायला.
दोन्ही पगोल्या टाकू, बघूया चिंबोऱ्या भेटतात का.
मी मम्मीने उपटायला घेतला, बरा नाही तर नको.
कोण कोण गुड्डू कोण?
हो, किती वाजता म्हणजे संध्याकाळीच ना आपला? ताई बोलते, बाबूचा बर्थडे होता.
अयो नाही ताई, गुड्डूच बोलली काम करा बोलते, कधीपासून बसल्या तुम्ही.
तो माहिती आहे ना, तो माझ्याबद्दल लगेच तो काय बसले काय तरी कुठलीच बोलली म्हणजे काम करणार.
समजलं ना आता यांचे ट्रिक काय आहे.
हम्म
यान टाकायचं असं एक गाठ मारायचं असं ना,
हा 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 चालेल.
हम्म
हा हा. हो हो हो.
बस सिंपल.
पण तो निघ रे नाही ना.
बोला. हा हा.
त्याला टाकावं काय
यो कुठं आता?
बघतो आता इथं आधार आहे काय
सो इकडे या साईडला एक तलाव पण आहे. मी बिना चप्पल फिरताव.
झाड आता माहिती नाही रे कधी लांब आहे ना कधी नाही. पहिले इथं भेटायच्या शंभर टक्के.
हम्म
गेल्या वर्षी जाम खाल्ल्या. डा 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 कसली मोठी आहे बघ. <laughs> एक महिना थांबायला लागेल,
बाबा या अशा कसं
आता पकडाल कशी?
एक महिना थांबायला लागेल शंभर टक्के. या बारीकच गावतात मग. हे यान जाईल, यान जाईल, फटी जाईल.
न्यायचं त्याला टाका.
काय आहे?
नाही काय पट नाही. हे बघ कोण पकडेल कोण आता.
या आता ती सांगते या आता.
काळी चिंबूर चावते पक्की.
जाम चावते डेंजर.
हा.
मग
दुसरी बघते पण याला ना, हिला या नाही खोली नाही पगोलीला ना
मग ही कोण पकडील?
हम्म.
ती डायरेक्ट.
ती पकडील कोण?
गुड्डू
यो गुड्डू आ वाचूनच आहे, आ करून ठेवले तिने जाम.
ती पकडूया.
मी टाकते ना, मी दुसरी बघते
थांबा, ती पकडा ना पहिले.
भाई. <laughs>
अरे मारू नको रे.
नाही रे बाबा.
ए तशी नको पकडू.
अरे चावला तर डॉक्टर पण नाही का संडे?
हा तशी पकड माशी. हा हा
थांब ना राजा.
हा माशी पकड, संपला विषय.
बस मला एवढीच पकडायची बाबा.
नाही पकड,
अरे पकड ना.
तिला काय होतंय, तिला काय होतंय?
नाही पकडली पकडताना
हा
मोठं पांग पांगडं पकडा फक्त पहिले सोडू ना.
मोठं बांगडा हो.
मला उठून द्या.
ये ये
आला काय आऊशी?
हाय.
हिला काय होते आऊशी? दे काहीतरी खोल दे, खाव काय सोडू?
कशाला ती? ए नाही बापया
मादी आहे गुड्डू ती.
नाही.
नाही नर आहे.
ये बघ.
सोडते चल.
ती एवढूशी कशाला कणाला खातात?
बारीक आहेत ना, मोठी होईल मोठी.
पहिले ते एक काम करत पगोल्या टाकीपर्यंत बघू चांगलं येतान का नाही झाली तर एक सोडून देऊ.
हा ना, सोडून देव.
नंतर समजला तीन भेटल्या
तीन
ही
ना चौथी
भेटला.
सोडाल मग पकडाल कशी मक्षा?
ही सोडून दिले.
नको सोडा ते औषध काय भेटेल खोका खावाला.
पुढचे पगोलीन जर तीन भेटल्या मग
अरे तुला समजलं नाही, अजून तीन भेटला तर कसं होईल? वैस वैस जाऊ तरी
भाजी खावापेक्षा.
दे काहीतरी या दे.
काय?
त्या पण बरोबर दोन मोठ्या गावल्या तरी बस.
ए पाटली
त्याच्या निघल काय हो?
नाही निघायची,
कशी निघल ती? तिला सांगून ठेव.
निघणारच नाही ती.
ती बेसिन मध्ये टाक, डायरेक्ट बेसिन मध्ये टाक.
नको, निघणारच नाही कुठं ती. पडली
काय
खोली नाही ना रे,
पडली तिथं, दिसली दिसली.
पडली?
पडली. दबकन आवाज ना आला.
हो दिसली, पडताना दिसली.
एवढी येऊशीच होती, तेवढीच साईजची होती.
हा
ते जाम अंतर पडतं इकडं टक
आता का भेटला? आता का भेटला?
भेटलेली, पडली परत.
पडलेली.
भेटली ती तिथं पडली, निघल बा आता बाहेर ती गवतांच्या.
मोठी होती का?
हो मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, पण ही पडली ना पाहिजे.
मोठी आहे.
हाय हाय हाय, बऱ्यापैकी आहे.
अजून एक चिंबोरी भेटलेली, एक पडली, एक आतमध्ये ठेवले आणि अजून एक भेटली.
मस्त आहे, मस्त आहे, पण ही पडली ना पाहिजे खाली. गुड्डू बरणी बरणी,
तशीच नाही, तशीच तशीच. चला चला आतमध्ये चला. नाही पा या सगळं पडते पाणी.
गुड्डू बरणी.
भेटली का?
हो. ए
चांगल्यापैकी आहे.
अरे यार
पडली पडली.
मग
कुठे गेली बाबा? मोठी बाई
सुकली सुकली.
यार नाही गुड्डू, बरणी कुठे आहे आपली?
ही सुपली मालकीच यानी अक्कलवंत यो.
हाय
बरणी कुठे आहे? बरणी
बरं नाही जा कारण दर
कसली बरणी
खाली आहे का बघ.
डोक्याची दरवाजाची एक ठेप आणजा
खाली
ती पकडायची कशी आता?
पटकन.
पकडायची कशी?
पकडती
ती मोठी आहे.
ए सुपली ना जाणू
सुप सुपलीन सुपलीन भरू त्याला. जा तू पहिले भरणीत आण माझी आई आहे.
सुपीन कशी भरशील?
का मी भरताव
मी भरतो मी भरतो मी भरतो मी भरतो चल.
करता
तू पहिले भरणी आण.
खरं आता
कशा बरणी आणू? तू बरणी आण,
थांब मी खाली आहे का बघ,
भाऊच्या कांच्या
बरणी आणू.
खाली आहे का बघ.
खाली असेल तरी बरणी आण, बरणी
मस्तपैकी चिमोरी आहे. हम्म नको थांब.
घाबरू नाही ती.
ती बघ ती कशी उसकली बघ, काय कसं काय बघ, अशी उडी मधली आणि टांगून नेली तर हाताला.
मग बोंबालशील, दोन दिवस हात धरून बसशील.
दोन दिवस.
स्वतः पगोली नंबर दोन
अरे खाऊन गेली.
खाऊन गेले आणि ही पगोली फेल.
तिला आहे ना उजेडांत येणारच नाही.
हा ना,
इकडे बघूया का ती आहे. वाव पण नाही रे ना. हा इथे टाकून बघ.
तिथे कोपऱ्यान. हा.
लाईट घालव बघ.